नमस्कार, मी डॉक्टर शरद देशमुख. मी गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट व लिव्हर स्पेशलिस्ट आणि संचालक, मेडिलिव्ह मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, द्वारका, नाशिक. तर आजचा आपला विषय आहे ऍसिडिटी. ऍसिडिटी याला सामान्य भाषेत आम्लपित्त किंवा गॅस्ट्रो इसोफेजियल रिफ्लक्स डिसीज, ज्याला आम्ही शॉर्टमध्ये जी ई आर डी असे म्हणतो. तर ऍसिडिटी होण्याचे प्रमुख कारण काय? आपल्या शरीरात अन्न आपण जेव्हा घास गिळतो त्यावेळेस ते अन्ननलिकेतनं लोअर इसोफेजियल स्फिंक्टर म्हणजे जठर आणि अन्ननलिका यांच्यामध्ये एक झडप असते, त्याला आपण लोअर इसोफेजियल स्फिंक्टर असे म्हणतो. ते ओपन होते आणि तिथून ते आपल्या जठरमध्ये जाते आणि जठरमध्ये पाचक रस, ॲसिड तयार होऊन त्याचे पचन होऊन ते पुढे छोट्या आतड्यांमध्ये जाते. तर जेव्हा अन्ननलिका आणि जठर यामधील झडप म्हणजेच लोअर इसोफेजियल स्फिंक्टर हे सैल असेल किंवा लूज असेल तर अशा वेळेस ॲसिड हे जठरमधनं अन्ननलिकेत येतं आणि त्यामुळे ऍसिडिटी होते. या व्यतिरिक्त जठरचा काही भाग छातीच्या पडद्यामधून वर येतो, त्याला आपण हायटस हर्निया असं म्हणतो. तसेच काही व्यक्तींमध्ये अन्ननलिकेची त्वचा ही खूप सेन्सिटिव्ह असते आणि त्याला काही अन्नपदार्थांची ॲलर्जी असते, त्यामुळे सुद्धा गॅस्ट्रोइसोफेजियल रिफ्लक्स डिसीज किंवा ऍसिडिटी होऊ शकते. तर मग आता आपण जाणून घेऊया ॲसिडिटीचे प्रमुख लक्षणं काय. तर ऍसिडिटी होणाऱ्या रुग्णांमध्ये प्रामुख्याने छातीत किंवा पोटात जळजळ किंवा आग होणे, खाल्लेले अन्न किंवा जठरमधील पाणी वर अन्ननलिकेत किंवा घशात येणे, घास गिळताना अडकणे, काही व्यक्तींमध्ये वारंवार कोरडा खोकला येणे, घशात खवखव होणे, दम्याचा त्रास होणे. तसेच जर आपल्याला ऍसिडिटीचा त्रास हा खूप वर्षांपासून असेल तर मग आपल्याला इरोजिव्ह रिफ्लक्स इसोफेजायटिस होऊन कधीकधी उलटीमध्ये रक्तसुद्धा येते. आणि या व्यतिरिक्त आपल्या दातांवरील सफेद आवरण ॲसिडच्या रिफ्लक्समुळे निघून जाऊ शकते. तर मग आपण जर आपल्याला ही लक्षणं असतील तर आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यायला हवा? जर आपल्याला ॲसिडिटीची लक्षणं ही खूप महिन्यांपासून असतील आणि घरगुती उपाय करून सुद्धा ती जर बरी होत नसेल तर आपण आपल्या जवळच्या गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्टचा नक्की सल्ला घ्यावा. या व्यतिरिक्त जर आपल्याला ऍसिडिटी अचानकपणे पंचेचाळीस पन्नास वर्षानंतर सुरू झाली किंवा आपल्याला घास गिळायला त्रास होतोय किंवा रक्तातनं उलटी होते आणि आपले अचानकपणे भूक मंदावली आहे किंवा वजन कमी होते, अशा वेळेस आपण आपल्या गॅस्ट्रोएंटरॉलॉजिस्ट डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. जेव्हा अशा प्रकारे रुग्ण आमच्याकडे येतो त्यावेळेस आम्ही त्याची पूर्ण हिस्ट्री घेतो आणि त्याला काही अलार्मिंग सिम्पटम्स आहेत का, जसं अन्न गिळायला त्रास होणे, भूक कमी होणे, वजन कमी होणे किंवा अचानकपणे वयाच्या पंचेचाळीस पन्नास वर्षानंतर त्रास सुरू होणे, त्याला आम्ही अलार्मिंग सिम्पटम्स असे म्हणतो. अशा वेळेस आम्ही रुग्णास अप्पर जी I endoscopy म्हणजेच गॅस्ट्रोस्कोपी करण्याचा सल्ला देतो. यामध्ये आम्ही अन्ननलिका, जठर, छोटे आतडे याची तपासणी करतो आणि हे करत असताना आम्हाला अन्ननलिकेत अल्सर आहेत का, गाठ आहे का किंवा कुठे अन्ननलिका छोटी झाली का ज्यामुळे घास गिळताना अडकतोय किंवा गॅस्ट्रिक अल्सर किंवा ड्युओडेनल अल्सर, गॅस्ट्रायटिस यासारख्या गोष्टींचे निदान होते. त्याबरोबरच आम्ही एक एच पायलोरी टेस्टसुद्धा करतो एंडोस्कोपी करत असताना आणि ती पॉझिटिव्ह असल्यास काही व्यक्तींमध्ये त्याची ट्रीटमेंट करतो. ऍसिडिटी का वाढते? तर ऍसिडिटी वाढण्याचे प्रमुख कारणे म्हणजे झोपेचे प्रमाण कमी होणे किंवा अति जास्त प्रमाणात जागरण किंवा झोपेचे प्रमाण कमी असणे, जेवणामध्ये जास्त प्रमाणात तिखट, तेलकट, मसाला, फास्ट फूड यासारख्या गोष्टींचा वापर करणे, आपल्याला व्यसन जसे अल्कोहोल, तंबाखू, स्मोकिंग यासारख्या कारणांमुळे सुद्धा ऍसिडिटीचे प्रमाण वाढते. तसेच आपण जर एकाच वेळेस जास्त प्रमाणात खाल्ले, जर आपण लगेच झोपलं तरीसुद्धा ते अन्न वरती येऊन आपल्याला ॲसिड रिफ्लक्स होऊ शकतो. तर मग हे होऊ नये म्हणून काय उपाय करायला हवी? तर शक्यतो वेळेवर झोपावे, रेग्युलर व्यायाम करावा, वजन वाढू देऊ नये, कारण जर आपल्याला ॲबडोमिनल ओबिसिटी असेल किंवा आपण ओबीज असाल तर जे लोअर इसोफेजियल स्फिंक्टर असतं ते लूज होतं आणि आपल्याला ॲसिड रिफ्लक्स होण्याचे चान्सेस वाढतात. याशिवाय तंबाखू, बिडी, सिगरेट ही व्यसने सोडून द्यावी. जास्त चहा किंवा कॉफी याचा वापर टाळावा. तसेच मसालेदार पदार्थ, जास्त तिखट, तेलकट किंवा बाहेरचे खाणे टाळावे. आणि जर आपल्याला रात्री अचानकपणे अन्न घशात येऊन आपल्याला घाबरल्यासारखं होत असेल किंवा श्वास अडकल्यासारखा होत असेल तर आपण शक्यतो संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान जेवण करून घ्यावे आणि जेवल्यानंतर लगेच झोपू नये आणि त्यानंतर अशा वेळेस आपल्या कमरेपासून मानेपर्यंतचा भाग पस्तीस ते चाळीस डिग्रीने उंच ठेवावा किंवा आपण जर खाट किंवा पलंगावर झोपत असाल तर डोक्याकडच्या बाजूला खाटीच्या पलंगाच्या पायाखाली एक किंवा दोन वीट ठेवून तो भाग उंच करावा, जेणेकरून आपलं ॲसिड वरती येणार नाही. तसंच एकाच वेळेस पोट भरून खाण्यापेक्षा थोड्या थोड्या प्रमाणात जास्त वेळेस खावे. जे आपण दोन वेळेस जेवण करतो तेच आपण चार ते पाच वेळेस डिवाईड करून घ्यावे. तर मित्रांनो, मी आपणास सांगू इच्छितो की ऍसिडिटी हा एक लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. यामध्ये अशी परमनंट ट्रीटमेंट नाही आहे की ती दिल्यानंतर आपण पूर्णपणे ऍसिडिटी कायमची जाईल. त्यामुळे आपण आपली लाईफस्टाईल इम्प्रूव्ह करणे हे महत्त्वाचे आहे. आणि त्याचबरोबर जर आपल्याला सर्व लाईफस्टाईल इम्प्रूव्ह करून आणि आपल्या सवयी बदलूनसुद्धा जर आपल्याला हा त्रास होत असेल तर मग आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काही मेडिसिन्स असतात जे आम्ही पेशंट्सला देतो. त्यामध्ये प्रोटॉन पंप इनिबिटर म्हणजेच पॅन्टोप्रेझॉल, ओमेप्रेझॉल, रॅबिप्रेझॉल, एसोमेप्रेझॉल यासारखे मेडिसिन्स किंवा एच टू रिसेप्टर ब्लॉकर म्हणजेच रॅनिटिडिन, फॅमोटिडिन यासारखे मेडिसिन्स आम्ही रुग्णांना प्रिस्क्राईब करतो. तर मग ती आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घ्यावी. आणि ऍसिडिटी किंवा पोटाच्या किंवा लिव्हरच्या आजारांबद्दल आपल्याला काही शंका असल्यास आपण मला ईमेल करू शकतात at Medilive hospital Gmail dot com किंवा मला व्हॉट्सॲप करू शकतात eight zero eight zero double eight three zero seven four या नंबरवर. धन्यवाद.